विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण सरासरी या घटकावरील महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने जे आपल्याला मार्गदर्शक अवेलेबल करून दिले आहे त्याच्यामध्ये काही नमुना प्रश्न दिले आहेत, ते त्यांनी सोडवून दिलेत, पण पुन्हा एकदा आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर चला समजून घेऊया. आजचा पहिला प्रश्न आहे 27, 36, 45, 54, 63 या संख्यांची सरासरी किती? आता इथं समजून घेण्याची गोष्ट अशी आहे, आपण काय शिकलो होतो, सरासरी बेरीज करायची आणि एकूण संख्या किती आहेत त्यांनी भागायचं. आज आपण इथं एक नवीन कन्सेप्ट समजून घेणार आहोत. आपण सांगितलं होतं क्रमशः वाढत जाणाऱ्या संख्या असतील तर त्यांच्या बरोबर मधली संख्या ही त्या संख्येची सरासरी असते. आता क्रमशः वाढत जाणाऱ्या संख्या म्हणजेच अर्थमॅटिक प्रोग्रेशन इथं आपल्याला लक्षात येत आहे किंवा 27, 36, 45, 54, 63 या संख्या प्रत्येकी 9 ने वाढत जातात, म्हणजे ह्या क्रमशः वाढत जात आहेत. आणि मग अर्थमॅटिक प्रोग्रेशन नुसार या क्रमशः वाढत जाणाऱ्या संख्या आहेत ते निश्चित झाल्यानंतर मग बरोबर मधली संख्या म्हणजेच 45 ही या ठिकाणी या संख्येची सरासरी असणार आहे. जर आपण बेरीज केली आणि त्याला 5 ने भागलं त्यावेळेस सुद्धा उत्तर 45 येणार आहे. अर्थमॅटिक प्रोग्रेशन म्हणजे आपण क्रमशःचं उदाहरण बघताना फक्त 1 2 3 अशा क्रमांक किंवा 2 4 5 अशा क्रम, 2 4 5 6 7 अशा क्रमांक बघितले होत्या, परंतु एका ठराविक अंतराने वाढणार आहे. म्हणजे इथं 9 न वाढतायत, इथं 9 न वाढतंय, इथं 9 न वाढतंय, अशा पद्धतीने एका ठराविक अंतराने वाढत जाणाऱ्या संख्यांची जर श्रेणी असेल आणि त्यांची सरासरी विचारली असेल तर त्याच्या बरोबर मधली संख्या आपण सरासरी म्हणून निवडू शकतो. चला आणखीन एक प्रश्न पाहूया. आपल्यासमोर दुसरा प्रश्न असा आहे, 9.1/3, 7.2/5, 3.3/5 आणि 2.2/3 या संख्येची सरासरी किती? आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची आपल्याला सुरुवातीला बेरीज करावी लागेल आणि त्या बेरीजेला 4 ने भागावं लागेल. पण ही बेरीज थोडी सोप्या पद्धतीने आपण कशी करू शकतो? इयत्ता 6वीमध्ये आपण शिकलोय, काय शिकलोय की पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज करत असताना सुरुवातीला पूर्णांक पूर्णांकांची बेरीज करूया आणि नंतर अपूर्णांक अपूर्णांकाची बेरीज करूया. त्याच्यानंतर पुढे जाऊन आपण इथे निरीक्षण केलं तर 3 छेद असणारा हा एक पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि 3 छेद पूर्णांक असलेला हा एक अपूर्णांक आहे आणि 5 वाले हे 2 आहेत, 5 छेद आहे, 5 छेद आहे. हे 2 जवळ घेऊन जर आपण बेरीज करायचा प्रयत्न केला तर आपली बेरीज सोपी होणार आहे. 9.1/3 अधिक 2.2/3 ही बेरीज आपण 9 अधिक 2 अधिक 1/3 अधिक 2/3 या पद्धतीने करू शकतो. त्याच पद्धतीने पुढची बेरीज आपण 3 पूर्णांक किंवा 7.2/5 अधिक 3.5/5 3/5 ही बेरीज आपण 7 पूर्णांक अधिक 3 पूर्णांक अधिक हे 2/5 अधिक हे 3/5 अशा पद्धतीने सोपी करून घेऊ शकतो. आता ही बेरीज झाली 11 आणि छेद समान असल्यामुळे फक्त अंशांची बेरीज केली आपण इथं, ती झाली 3/3. 3/3 म्हणजेच 1, म्हणजेच या दोन अपूर्णांकाची बेरीज झाली 12. त्याच पद्धतीनं 7 आणि 3 10, छेद समान असल्यामुळे अंशाची बेरीज केली फक्त, अंशाची बेरीज झाली 5, खाली छेद 5 आहे, 5ला 5 गेले 1 उरले, म्हणजे ही बेरीज आली, ह्या दोन अपूर्णांकाची बेरीज झाली 11. आणि आपल्या सरासरीच्या नियमानुसार 12 अधिक 11 ह्या 4 संख्यांची बेरीज झाली आणि त्याला भागिले 4 न करायच्या सरासरी काढण्यासाठी, म्हणजेच 23/4, 4 1 4, 4 पंचे 20, उरले 3, 4 7 28, उरले 2, 2 वर 0 घेतला 20 झाले, 4 म्हणजे 20. हे एक उत्तर येऊ शकतं, हे उत्तर आपल्याकडे पर्यायामध्ये आहे. समजा परीक्षा परिस्थितीत असं वाटलं की हा प्रश्न आम्हाला योग्य दोन पर्यायासहित उत्तर द्या आणि मग पर्यायात उत्तर असं असू शकतं, हे 5 पूर्णांक आणि हे 75 म्हणजे दशांश चिन्हानंतरचे 75 म्हणजेच 3/4 आहेत, अशा पद्धतीने उत्तर असू शकतं. त्यानंतर दुसरा एक प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न असा आहे बघा, 12 संख्यांची सरासरी 20 आहे. 12 संख्या होत्या, त्यांची सरासरी 20 आहे, त्यात नव्यानं 20 ही संख्या मिसळली तर आता सर्व संख्यांची सरासरी किती असा प्रश्न आहे. खरं तर ज्यांना सरासरी हा कन्सेप्ट समजला त्यांना प्रश्न वाचल्या वाचल्या विदिन सेकंद उत्तर येते की बाबा 20 हे उत्तर असणार आहे. आता 20च उत्तर का असणार आहे? पूर्वीच्या संख्या 12 होत्या, त्यांची सरासरी 20 होती आणि नव्याने एक संख्या मिसळली गेली 13वी, ती पण 20च आहे. म्हणजे जर नव्याने मिसळलेली संख्या ह्या 20 पेक्षा कमी किंवा जास्त असली असती तर नव्या सरासरीमध्ये बदल झाला असता, परंतु नव्याने मिसळलेली संख्या ही सरासरी एवढीच आहे, त्याच्यामुळे सरासरी कायम राहणार आहे, ती म्हणजे 20. पण गणिताच्या स्वरूपात जर आपण बघून घेतलं, 12 संख्या होत्या, आणि त्यांची सरासरी 20 होती, म्हणजे त्यांची बेरीज आली 240. 13वी संख्या ह्या 240 मध्ये मिसळली ती म्हणजे 20. नव्याने बेरीज झाली 260. 13 संख्यांची बेरीज 260 म्हणजे सरासरी काढण्यात 13 2 26, 0 0 20. खरं तर हे उदाहरण ज्यांना सरासरी हा बेसिक कन्सेप्ट समजला असेल त्यांच्या सरासरी जेवढी होती पहिली तेवढीच नवीन संख्या मिसळले, त्यामुळे सरासरीत बदल होणार नाही. जर सरासरीत बदल व्हायचा असता तर ही नव्याने मिसळलेली संख्या एक तर त्या 20 पेक्षा छोटी किंवा 20 पेक्षा मोठी पाहिजे होती, परंतु ती संख्या 20च दिल्यामुळे सरासरीत बदल होत नाही. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे. 5 झाडांची उंची अनुक्रमे 3.25 मीटर, 2.27 मीटर, 2.50 मीटर, 3.43 मीटर आणि 2.15 मीटर आहे, तर झाडाची सरासरी उंची किती, अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. खरं तर या प्रश्नामध्ये अवघड असं काहीच नाही, सरळ बेरीज करायची आणि त्या बेरीजेला 5 न भागायचं आहे. 3.25 अधिक 2.27 अधिक 2.50 अधिक 3.43 अधिक 2.15. ही सरळ बेरीज करायच्या पहिली दुसरीच्या मुलांसारखी. 7 आणि 3 10 आणि 5 आणि 5 10, 20 झाले. हातचे गेले 2, 2 आणि 1 3, 3 आणि 4 7, 7 आणि 5 12, 12 आणि 4 16, 6, हातचे गेले 1, 3 3 6, 6 4 10, 10 आणि 3 13, 13.60 ही बेरीज आली. आणि 13.60 ला आपल्याला भागावं लागणार आहे 5 न, कारण 5 झाडाची सरासरी आहे. 5 1 5, 5 2 10, उरले 3, 3 ला 5 न भाग जात नाही, दशांश चिन्ह दिलं, 3 वर पुढची संख्या घेतली 36, 5 7 35, उरले 1, 1च्या पुढे 0 आहे, 5 2 10, 2.70 अशा पद्धतीने उत्तर आलेलं आहे. पर्यायात आपल्याला पर्याय क्रमांक 1 हा या प्रश्नाचं उत्तर आपण निवडू शकतो. आता कट करावं लागेल आपल्याला, कसं कसं चालेल. इथं थोडासा भागाकार चुकलाय, भागाकार करताना घाई होते थोडीशी. 5 5 2 10, 2चा भाग गेला, दान दिलं, उरले 3, 3 वर हे 6 घेतले, 36 झाले, 5 7 35, 7चा भाग बसला, उरले 1, 1च्या पुढे 0, बेपंचे सॉरी 5 2 10, 2.72. पर्याय क्रमांक 4 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. थोडीशी गफलत झाली. तर इथं बघा, मनालीला इयत्ता 10वीच्या परीक्षेत गणित विषय सोडून किंवा गणित सोडून इतर 5 विषयात सरासरी 62 गुण मिळाले. गणित हा विषय सोडून 5 विषय सरासरी केली असता ती सरासरी 62 होत होती, परंतु गणितासह 6 विषयांची सरासरी 65 असल्यास तिला गणितात किती गुण मिळाले? आता इथं कॉमन सेन्स लक्षात घ्यायची गोष्ट अशी आहे, गणितात तिला 65 गुण तर मिळालेले असणारच आहेत, परंतु या 5 विषयाची प्रत्येकी 3 न सरासरी वाढवली आहे, म्हणजे 3 गुणिले 5 केलं तर 15 गुण, म्हणजे तिला गणितात 80 गुण असणार आहेत. अशा पद्धतीने आपण तोंडी उत्तर कॉमन सेन्सच्या आधारे काढू शकतो. परंतु गणिती प्रक्रिया करून जर गणिताचं उत्तर काढायचं असेल तर ते कसं करावं लागेल, एकदा परत हे समजून घ्या. सरासरी काय झालेली आहे, वाढलेली आहे, म्हणजे तिला तेवढे निश्चित गुण असणार आहेत. आणि सरासरी वाढली पण किती विषयांची वाढली आहे, 5 विषयांची वाढली, आणि प्रत्येकी ती किती गुणांनी वाढले, 3 गुणांनी वाढले, म्हणजे 3 गुण प्रत्येकी 5 विषयात वाढले, म्हणजे बेरीज एकूणात 15 गुणांना वाढले त्या 5 विषयांची, आणि हिचे ते 65 मार्क असे गणितात मिळालेले 15 मार्क तिने इतर 5 विषयाकडे वर्ग केले त्या बेरीजेत, आणि हे 65 अशा पद्धतीने 80 आहे. हेच गणिती पद्धतीने आपण कसं करू शकतो, 5 गुणिले 62 बेरीज केली, बे पंचे 10 चे गेले 1, 6 पंचे 30 आणि 1 310. आता 6 विषयांचे आपल्याला 65 दिले, बेरीज केली, 6 पंचे 30 आजचे गेले 3, 6 6 36 आणि 3 39, आणि ह्या दोन्हीतला फरक म्हणजेच गणित विषयाचे मार्क असणार आहेत. 390 वजा 310 वजा बाकी आले 80, म्हणजेच गणित विषयाचे मार्क तिचे 80 असणार आहेत. 80 पर्याय आपल्याला दिसतोय, पर्याय क्रमांक 4. मित्रांनो थोडस शब्द बदलून गणित विचारलेलं आहे आपल्याला. गणित बघा काय आहे, 7 मुलींचं वय अनुक्रमे x अधिक 7, x अधिक 5, x अधिक 3, x अधिक 1, x वजा 1, x वजा 3, x वजा 5 अशा पद्धतीने दिलेला आहे. तर त्या मुलींचे सरासरी वय किती असा प्रश्न विचारलेला आहे. आता या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला बेरीज करावी लागेल आणि त्याला 7 न भागावं लागेल. तर बेरीज करून आपण 7 न भागलं तर आपल्याला बेरीज करावी लागेल पहिल्यांदा x अधिक 7, एक चल समीकरणाची बेरीज आपण करतो, अधिक x अधिक 5 अधिक x अधिक 3 अधिक x अधिक 1 अधिक x वजा 1 अधिक x वजा 3 अधिक x वजा 5 अशी ही संख्यांची बेरीज होईल. आणि मग बेरीज करताना आपल्याला लक्षात येतंय की बाबा हे अधिक 1 आणि हे वजा 1 एकमेकाला कट होतील, हे अधिक 3 हे वजा 3 ला कट होतील, अधिक 5 हे वजा 5 ला कट होतील आणि मग आपल्याकडे काय उरतंय तर हे एक्स किती वेळा आहेत, 7 वेळा आहेत, म्हणजे 7 एक्स झाले आणि संख्येमधलं हे फक्त 7 उरलेलं आहे. ही बेरीज आली आणि ह्याला भागायचं आपल्याला 7 न. आता या बेरजेतनं आपण 7 कॉमन करू शकतो, असा डायरेक्ट भाग जाणार नाही, इथं 7 ह्या 7 ह्या 7ला भागला असं होणार नाही. मग ह्या 7 एक्स ह्याच्याबरोबर बेरजेची क्रिया आहे आणि ह्याच्याबरोबर भागाकार क्रिया आहे, एक कुठली क्रिया ठेवावी लागणार आहे आपल्याला. मग या दोन्हीतून 7 कॉमन काढला आणि एक्स अधिक 1 कंसात लिहिलं, भागिले 7 केलं. आता 7 1 7, 7 1 7 म्हणजे उरलं एक्स छेद 1 आणि मग एक्स छेद 1 हा पर्याय आपल्याकडे पर्याय क्रमांक 1 च्या रूपाने उपलब्ध आहे. उत्तर याचं असं काढू शकतो. परंतु जर मी मगा म्हटल्याप्रमाणे आपला जर सरासरीचा कन्सेप्ट क्लिअर असेल आणि अर्थमेटिक प्रोग्रेशन ही संकल्पना आपल्याला माहित असेल, संख्या रेषेवर ह्या संख्या लिहित असताना 7 6 5 4 3 1 0 1 या पद्धतीने संख्या रेषेवर ह्या संख्या लिहिल्या आहेत. संख्या रेषेवर ह्या संख्या लिहित असताना वजा 1 वजा 3 वजा 5 0 1 3 5 7 अशा आहेत. म्हणजे इथं पण अर्थमेटिक प्रोग्रेशन आहे हे आपल्या लक्षात येते. आणि मग संख्या एकूण 7 आहेत आणि त्यातली मधली संख्या ही त्याची सरासरी असते. हे सगळं न करता हे जर अर्थमेटिक प्रोग्रेशन आपल्या लक्षात आलं असतं तर आपल्याला कळलं असतं की क्रमशः कमी होत जाणाऱ्या संख्या आहेत आणि क्रमशः कमी होत जाणाऱ्या संख्यामध्ये एकूण संख्यांच्या मधली संख्या ही सरासरी असते आणि मधली संख्या 1 अधिक 4 आहे. त्याच्यामुळे या प्रश्नामध्ये ही कुठलीही क्रिया न करता जर आपल्याला अर्थमेटिक प्रोग्रेशन माहित असेल, क्रमशः वाढत जाणार किंवा क्रमशः कमी होत जाणाऱ्या संख्येची सरासरी ही संकल्पना माहित असेल तर ही क्रिया न करता आपण पटकन कॉमन सेन्सने उत्तर काढू शकलो असतो. उत्तर 1 अधिक 1. आणखीन एक प्रश्न बघूया. गणित असा आहे बघा, जर एम आणि एन ह्या दोन संख्या कोणत्या आहेत माहित नाहीत, पण त्यांची सरासरी आपल्याला 20 दिलेली आहे. जर एन आणि वाय यांची सरासरी 25 असेल, या दोन्हीतलं एन इकडे घेतलं आणि नवीन संख्येबरोबरची सरासरी दिलेली आहे 25, आणि पुन्हा काय केलंय या दोन्ही संख्याबरोबर आणखीन एक संख्या वाढवून दिलेली आहे, सॉरी एम आणि वाय या तीन संख्यांची सरासरी दिलेली आहे 23. तर एम म्हणजे पहिल्यातली पहिली आणि नंतर दुसऱ्यातली दुसरी संख्या यांची सरासरी किती असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. आता हे उदाहरण सोडवताना आपल्याला पहिल्यांदा ह्या दोन संख्येची बेरीज माहित असणं गरजेचं आहे. दोन संख्येची सरासरी 40 आहे, म्हणजेच त्यांची बेरीज किती असणार आहे, गुणिले 2 केल्यानंतर ती येते 40. त्याच पद्धतीने ह्या दोन संख्यांची बेरीज किती असणार आहे ती पण येते आपल्याला माहित आहे, 25 गुणिले 2 50. पण ज्यावेळेस आपल्याला तीन संख्येची सरासरी दिली आहे, म्हणजे ह्या तीन संख्येची एम, एन आणि वाय, एन लिहायचं राहिलं माझ्याकडून, एम, एन आणि वाय यांची सरासरी आपल्याला, सॉरी, एम, एन, वाय यांची सरासरी दिली आहे 23, 23 गुणिले 3 69. म्हणजे या तीन संख्यांची बेरीज 69 आहे, या दोन संख्येची बेरीज 40 आहे, तर उरलेली संख्या कोणती? आणि विचारलं काय की पुन्हा या दोन संख्येची सरासरी विचारले. मग आधी आपल्याला एम ची किंमत काढावी लागणार आहे. आता इथं एम आणि वाय याची बेरीज 40 आहे, परंतु M N Y, M N Y यांची बेरीज आपल्याला माहित इथं 69 काढले, पण या 69 मधून एम आणि एन ची किंमत जी काय 40 आहे ती वजा केली 69 मधून, तर आपल्याला वाय ची किंमत मिळते, वाय ची बेरीज मिळते किंवा वाय ची किंमत मिळते 29. त्याच पद्धतीनं इथं एन नाही परंतु एन ची बेरीज 25 आहे आणि मग त्या पद्धतीने इथं एम ची किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल, ह्या एन आणि वाय च्या किंमत बेरीजच्या ठिकाणी 50 लिहिलं आणि एम अधिक 50 बरोबर 69, म्हणजे एम ची किंमत किती असणार आहे 50 वजा 19, सॉरी 69 वजा 50, 69 वजा 50 वजाबाकी आली 19. म्हणजे त्या दोन संख्येची किंमत आपल्याला आता कळले 19 आणि 29 आहे आणि ह्यांची सरासरी विचारले म्हणजे बेरीज करावी लागणार आहे आणि बेरजेला आपल्याला भागावं लागणार आहे. 29 आणि 19 भागिले 2, 9 9 18 हातचे गेले 1 1 2 2 2 4 48, 48 भागिले 2 24 2 48, 24 पर्याय आहे का? तर पर्याय क्रमांक 1 आहे. हे परत एकदा समजून घ्या. दोन संख्येची सरासरी दिली याच्यावरून आपण त्यांची बेरीज काढू शकतो. बेरीज मिळाली आपल्याला त्या दोन संख्येच्या सरासरीला 2 न गुणलं 40. या दोन संख्येची सरासरी दिली म्हणजे या दोन संख्यांची बेरीज काढायची आहे, त्याला 25 ला 2 न गुणलं, ह्या सरासरीला आपण 2 न गुणलं बेरीज आली 50. तीन संख्येची सरासरी दिली आहे, त्या तीन संख्येची बेरीज काढायची आहे म्हणजे ह्या 23 या सरासरीला आपण 3 न गुणलं तर ती आली 69. पहिल्या दोन संख्येची बेरीज आपल्याला 40 माहित होती. जर तीन संख्येच्या बेरजेतून ह्या दोन संख्येची बेरीज वजा केली तर जी तिसरी संख्या ह्या बेरजेत दिली नव्हती तिची किंमत निघते. इथं दोन संख्येची सरासरी दिले म्हणजेच बेरीज काढले, त्या तीन संख्येच्या बेरजेतून ही बेरीज वजा केली तर इथं न दिलेली संख्या मिळू शकते आणि मग त्या दोन संख्या मिळाल्यानंतर त्या दोन संख्येची बेरीज करून त्याला 2 न भागलं तर त्या दोन संख्येची सरासरी मिळते. अशा रीतीने आपण याचं उत्तर 24 काढले. मित्रांनो, मार्गदर्शक या राज्य परीक्षा परिषद दिलेल्या मार्गदर्शकातील आपण नमुना प्रश्न पाहतोय. आज काही प्रश्न बघितलेले आहेत. उद्याच्या व्हिडिओमध्ये अजून आपण या मार्गदर्शिकेमध्ये नमुना प्रश्न पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर मात्र आपण त्या मार्गदर्शिकेमध्ये दिलेले सरावाचे प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न खूप सोप्या पद्धतीने आपण सोडवू शकतो. प्रश्नाची भाषा बदलली की काही वेळेस गोंधळ उडतो. अगदी माझ्यासारख्या तुमच्यासमोर उभा राहिलेल्या शिक्षकांना सुद्धा गोंधळ उडतो काही वेळेस. तर आपण समजून घेऊया, पुढे जाऊया आणि नवीन व्हिडिओसाठी भेट द्या. धन्यवाद.